G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांचे हाल. 5 दिवसांपासून एक्सरे मशीन बंद. रक्त तपासणीसाठी रुग्णांना बाहेर पाठवले जात असल्याची होत आहे तक्रार. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयातील एक्सरे मशीन मागील 5 दिवसांपासून बंद असून त्यामुळे एक्सरेसाठी आणि रक्त तपासणीसाठी आलेल्या रुग्णांना बाहेर पाठवले जात असल्याने रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात दररोज किमान 80 ते 100 रुग्ण उपचारासाठी येतात. परिसरातील सुमारे 100 गावातील रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येत असून रुग्णालयात अत्याधुनिक सुविधांसह तातडीची आरोग्य सेवा मिळेल अशी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची अपेक्षा आहे. मात्र मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या या ग्रामीण रुग्णालयात सुविधा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या ठिकाणी कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी आलेल्या महिलांवर चक्क जमिनीवर गाद्या टाकून झोपविण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर हे प्रकरण राज्यभर गाजले आहे. आरोग्य विभागाच्या उपसंचालकांनी या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर रुग्णालयात आवश्यक सुविधा मिळतील याची दक्षता घेतली जाईल असे आश्वासन दिले. मात्र अधिकाऱ्यांचे आश्वासन फोल ठरल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी तातडीने आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी रुग्णांकडून केली जात आहे. या रुग्णालयात गेली 5 दिवसांपासून एक्सरे मशीन बंद आहे. या संदर्भात रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला असता एक्सरे मशीनमध्ये तांत्रिक बिघाड असून याची माहिती वरिष्ठ कार्यालयास कळवण्यात आली आहे. दुरुस्तीसाठी अभियंता पाठवला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.